श्लोक 17वा. कर्मणो ह्यपि बोद्धव्यं बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः. अर्थ पाहूया. कर्माचे म्हणजे शास्त्रविहित कर्माचेही तत्व जाणणे उचित आहे. विकर्माचे म्हणजे विशेष किंवा विपरीत कर्माचे तत्व जाणणे सुद्धा योग्यच आहे. आणि अकर्माचे म्हणजे काही न करता स्वस्थ बसणे या अवस्थेचे तत्वही समजून घेतले पाहिजे. कारण कर्माचे यथार्थ स्वरूप अत्यंत गहन आहे, म्हणजे ते कळणे फार कठीण आहे. आणि विकर्म आणि अकर्म याबाबत तर अनेक लोकांच्या मतामध्ये खूपच फरक आहे. इथे आपण डॉक्टर V. कुलकर्णींनी जो अर्थ दिलेला आहे तो बघूया आणि मग पुढे विचार करूया. V. Kulkarni म्हणतात की ज्याने विश्वाला आकार येतो ते कर्म होय. तसेच आपला वर्ण व आपला आश्रम याने उचित ठरविलेले जे विशेष असे विहित कर्म तेच विकर्म होय. आणि अकर्म म्हणजे टाळायचे जे कर्म आहे ते अकर्म होय. आणि यात गूढ रहस्य काय आहे ते विद्वानांना सुद्धा समजत नाहीत असं भगवंत सांगतात. आता आपण ह्याचं विवरण पाहूया. मागील श्लोकात भगवंताने कर्माचे तत्व जाणून घेऊन कर्म करावे असे सांगितलेले आहे. या श्लोकात कर्म, अकर्म, विकर्म म्हणजे काय ते सांगितलं आहे. कर्म म्हणजे वर्णाश्रमाला योग्य असे जे शास्त्रविहित असलेले व जीवाला बंधनकारक होत नाही ते कर्म. आणि ज्ञानदेवांनी केलेली व्याख्या अशी आहे की कर्म म्हणजे स्वभावे जेणे विश्वाकारू संभवे. कर्म म्हणजे स्वभावताच किंवा निसर्गतःच ज्यामुळे ही विश्वरचना उत्पन्न झाली आहे ते. अकर्म म्हणजे कर्म न करणे असा ढोबळमानाने अर्थ घेतला जातो. पण जे कर्म मी करता आहे या अभिमानातून केले जात नाही, त्यामुळे त्याला त्याचे बंधन होत नाही, ते अकर्म होय. कर्म हे विश्वाची उत्पत्ती आहे, त्यामुळे कोणताही प्राणी कोणत्याही वेळी अथवा कोणत्याही ठिकाणी कर्मा वाचून राहूच शकत नाही. पण आपल्या शरीर इत्यादी कडून होणाऱ्या कर्मात आपली अकर्मस्थिती म्हणजे स्वतःचे कर्तृत्व नाही असे जाणणे म्हणजे अकर्म. आणि विकर्मचा अर्थ असा सांगितला जातो की विकर्म म्हणजे विशेष कर्म, विपरीत कर्म अथवा विरुद्ध कर्म. आता विपरीत किंवा विरुद्ध कर्म म्हणजे काय ते मी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करते की सर्वसाधारणपणाने रूढीनुसार जे आपण कर्म करतो ते कर्म सरळ सरळ असतं, पण रूढीविरुद्ध जे कर्म केलं जातं ते विशेष कर्म किंवा विपरीत कर्म असा याचा अर्थ घेतला पाहिजे. म्हणजे असं बघा की ह्या विशेष कर्माने किंवा विपरीत कर्माने समाजाचे कल्याण होणार असते किंवा स्वतःचा सुद्धा त्याच्यात स्वार्थ नसताना सुद्धा माणूस आपल्याला स्वतःला अलिप्त कसा ठेवू शकतो असे जे कर्म केले जाते ते विशेष किंवा विपरीत कर्म आहे असे मानावे. कर्म, अकर्म व विकर्म या सर्वाचे ज्ञान माणसाला हवे. ते समजले नाही तर मोठाच घोटाळा उत्पन्न होतो. युद्ध करणे हे कर्म झाले, विशेष प्रकारे युद्ध करणे हे विकर्म झाले आणि युद्ध न करणे हे तर अकर्मच झाले. शिवाजी महाराजांनी केलेली अनेक युद्धे विकर्मात मोडतात. महाराजांनी जी अशी विशेष प्रकारची युद्धे केली ती वरवर विपरीत अशीच वाटतात, कारण यापूर्वी अशा प्रकारची युद्धे कोणीच केली नव्हती. तसेच एका युद्धात केलेली गोष्ट किंवा युक्ती ते दुसऱ्या युद्धाचे वेळी करत नसत आणि हेही एक विशेषच म्हणावे लागते. यामध्ये कात्रज घाटामध्ये शाहिस्ते खानाला दिलेला चकवा किंवा अफजल खानाचा वध ही त्याची बोलकी उदाहरणे आहेत. आणि कधीकधी महाराज युद्धातनं माघारसुद्धा घेत होते आणि ही गोष्टसुद्धा विपरीत म्हणजे विकर्म कर्मात येऊ शकते. उदाहरणार्थ आपल्याला जर सांगायचं झालं तर अफजल खानाने लाखो सैनिक घेऊन राज्यावर चाल केली होती. त्यावेळी हे कर्म, अकर्म आणि विपरीत कर्म कसे घडले ते स्पष्ट करून सांगता येईल. सर्वप्रथम अफजल खानाविरुद्ध युद्ध न करता महाराज अगदी स्वस्थ बसले, ते झाले अकर्म. नंतर खानाला भेटीला बोलवून त्याचा वध केला, हे झाले विपरीत कर्म किंवा विशेष कर्म. नंतर लगेचच खानाच्या उरलेल्या सैन्याबरोबर युद्ध केले, ते झाले कर्म. आणि या तीनही गोष्टीचा परिणाम चांगलाच झाला, कारण प्रथम खानाबरोबर युद्ध करणे शक्य नव्हते, कारण महाराजांच्याकडे सैन्य थोडेच होते आणि समोरासमोर जर खानाविरुद्ध लढाई केली असती तर राज्याचे फार मोठे नुकसान झाले असते. म्हणून महाराज काही काळ स्वस्थ बसून राहिले. अशा प्रकारचे ते अकर्म त्यांनी केले.
तसेच खानाला भेटीला बोलवून त्याचा वध केला. असे असले तरी ते स्वसंरक्षणासाठी गरजेचे होते, नाहीतर महाराजांना जीव गमवावा लागला असता आणि त्याच्याचबरोबर आपले स्वराज्याचे स्वप्नसुद्धा धुळीला मिळाले असते. आता जे खानाचे उरलेले सैन्य होते त्याला जर तसंच सोडून दिलं असतं तर त्या सैन्याने राज्यात खूप मोठा धुमाकूळ घातला असता आणि त्यांनी होत्याचं नव्हते करून फार मोठे नुकसान स्वराज्याला आणि इथल्या प्रजेला पोचवले असते. पण लढाई केल्यामुळे शत्रूचा पराभव झाला. शिवाय खूप मोठी संपत्ती स्वराज्यासाठी प्राप्त झाली. अगदी जवळजवळ अशीच गोष्ट भगवंताने कालयवनाचे बाबतीत केली होती. आणि या तीनही गोष्टीच्या वेळी म्हणजे कर्माचे, अकर्माचे किंवा विकर्माचे वेळी त्याचा परिणाम हा सर्वांसाठीच चांगला झाला आणि ह्यात राजांना किंवा भगवंताला स्वतःसाठी काहीच करायचे नव्हते. हा महत्त्वाचा विचार इथे लक्षात घेतला पाहिजे. वर सांगितल्याप्रमाणे महाराज व श्रीकृष्ण यांनी केलेल्या प्रत्येक कृतीचा परिणाम चांगलाच झाला. यासाठी दूरदृष्टी व कर्माची गती अवगत असावी लागते. ती या दोन्ही पुरुषांना चांगलीच अवगत होती. म्हणून त्यांचे कर्म, अकर्म व विकर्म याबाबतचा निर्णय अचूक ठरला. समाजाच्या कल्याणासाठी तो योग्यच ठरला. इथे मी मुद्दाम नमूद करते की विकर्माच्या बाबतीत अनेकांची अनेक प्रकारची मतं आहेत. मी साधारण एक 3-4 पुस्तकाचा आधार घेऊन इथे माझ्या बुद्धीला जे पटले ते सांगण्याचा प्रयत्न केला. यामध्ये मतभेद असू शकतात. एवढं सांगून इथे आपण थांबूया.